नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
बचाव कृती समितीच्या जे काही आज जवळपास 15 दिवस झाले हे आंदोलन चालू आहे. आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात बसले, म्हणजे प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाने याचे गांभीर्य जे आहे ते थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती, तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही. म्हणून मी एक नागरिक म्हणून, मोहोळचा रहिवासी म्हणून, या मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या उपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास 19 गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो. त्या सर्वांची व्यथा ऐकली. आमचे उपोषणकर्ते, आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत, शिवरत्न गायकवाड युवा सेनेचे नेते आहेत, सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत, संतोष सोलंकर सामाजिक कार्यकर्ते. त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे या कोणत्याही गोष्टीला ते गृहीत धरत नाही. सर्वसामान्यपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत हे उपोषण करते आहे. याची जाणीव ठेवून मी आपल्यासमोर आज उभा राहिलो. मानवता, बंधुता, समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोहोळमध्ये वातावरण आहे, या अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे. आणि फिजिकलदृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी व्हायला पाहिजे किंवा ते रद्द होऊन किमान मोहोळमध्ये तरी आलं पाहिजे, एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो. आणि माझ्या मोहोळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास 17 ते 18 गावचे नागरिक आलेले आहेत. बेनकी, मिरी, वटवटे, आरबळी, त्याच्यानंतर कामती, कामती खुर्द, वाघोली, वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आले आणि या आंदोलनाला समर्थन दिलं. त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो.
आमरण उपोषण 9 तारखेपासून चालू झालेलं आहे, परंतु प्रशासनाने आणखी त्यांची दखल घेतली नाही, त्याबद्दल काय म्हणतो?
ते दखल घेतली नाही म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथेपर्यंत आलोय. आम्ही सर्वांचं, यांचं पण कर्तव्य आहे, माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे. ह्याचा लढा हा कुठं ना कुठं तरी न्यायापर्यंत गेला पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या. आम्हीही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतोय आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतो. आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने करतोय आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी, आमचे आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यात.
समजा तालुक्यातून विरोध होत असताना तरी सुद्धा प्रशासन याकडे दखल घेत नाही.
मी सांगितलं ना, हे दखल घेण्याजोगे करण्यासाठी मी जेवढं लढाई करणार आहे, आता भेटतोय मी तहसीलदारांना पण भेटतोय, तहसीलदार साहेबांना पण भेटतोय, जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटतोय आणि तसंच आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी ते निवेदन देतो. भले त्यांची सत्ता असू देत नसू देत, विषय तो नाही आहे, पण एक खर्च झाला आपल्या लढाईसाठी, म्हणून मी त्या साहेबांना सुद्धा निवेदन देण्यासाठी आज इथे सर्वच नागरिकांना घेऊन जाऊन तिथे आम्ही निवेदन देतो.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.